चांदवड तालुक्यातील मंगरूळ गावाजवळील आडगाव शिवारात एकांत लॉजच्या जवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्या जखमी. पहाटेच्या सुमारास बिबट्याला अज्ञात वाहनाने धडक दिल्यानंतर बिबट्याच्या पाठीला कमरेला गंभीर दुखापत झाल्याने या ठिकाणी अपघात होऊन बिबट्या जखमी अवस्थेत या पुलाच्या कठड्याजवळ पडून होता. परंतु त्या ठिकाणी कोणाच्याही ते लक्षात आले नाही. परंतु एका मोटरसायकल स्वाराच्या ही गोष्ट लक्षात येताच अचानकपणे बिबट्या दिसल्याने घाबरून मोटर मोटरसायकल स्वाराने त्या ठिकाणी त्याची स्वतःच्या ताब्यात असलेली मोटरसायकल सोडून पलायन केले व त्याच गोष्टीची या इतरत्र चर्चा होऊन मात्र बघ्यांची गर्दी अतोनात या ठिकाणी दोन्ही एन एच थ्री हायवेच्या आसपास दोन्ही बाजूने वाहनाच्या रांगा लागून आणि बघ्यांची गर्दी वाढून पोलिसांच्या आणि प्रशासनाच्या मात्र बघ्यांची गर्दी आवरता आवरता नाकीदम आला या ठिकाणी दिसत असताना वन विभागाची नाशिकची टीम या ठिकाणी पाचारण करण्यात आली आणि या टीमने या ठिकाणी येऊन जाळीच्या सहाय्याने आणि पिंजऱ्याच्या सहाय्याने या ठिकाणी या बिबट्याचा रेस्क्यू करून आणि बिबट्याला पिंजऱ्यामध्ये टाकून वन विभागाने मात्र ताब्यात घेऊन या ठिकाणावरून आता उपचारासाठी पुढील उपचारासाठी याला वन विभागाने नेलेले असून या ठिकाणी आसपास असलेल्या शेतकऱ्यांनी मात्र सुटकेचा श्वास सोडला आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी चांदवड प्रतिनिधी अमोल दिवटे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.